Ajit Pawar Bhujbal आज एकाच व्यासपीठावर. नाशिकमध्ये राष्ट्रवादीचा कार्यकर्ता मेळावा. मंत्रिपदासंदर्भात भुजबळांच्या कार्यकर्त्यांची फलकबाजी. नागपुरात ठाकरे गटाच्या माजी उपजिल्हा प्रमुखाची हत्या. अंकुश कडूंची भर रस्त्यात गाडी थांबवून हत्या केल्यानं खळबळ. कराड दक्षिणेत Congress ला खिंडार. उदयसिंग पाटील उंडाळकर यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. उपमुख्यमंत्री पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश. पुण्यात Congress ची गळती थांबेना. रोहन सुरवसेंचा युवा सरचिटणीस पदाचा राजीनामा. संग्राम थोपटेच्या पाठोपाठ Congress ला आणखी एक धक्का. नाशिक दगडफेक प्रकरणी 39 आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. अनधिकृत दर्गा हटवताना झाली होती दगडफेक.